माता की. मला असं वाटतं अनेक भाषणं झाले आणि तुमचा उत्साह कमी झाला असं तर नाही ना? आपण एक अशा व्यक्तीच्या कार्यक्रमात आलो आहे जे ऐंशी वर्षाती आजही सोळा किंवा वीस वर्षाच्या तरुणा इतके तरुण आहेत, म्हणून थोडं सगळे जोश येऊन भारत माता की. आज डॉक्टर हेमकृष्णजी कापगते माजी आमदार यांच्या सहस्त्रचंद्र दर्शन या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमात आवर्जून एका हाकेवर, एका मित्राच्या एका हाकेवर इथे उपस्थित झालेले महामहिम राज्यपाल माननीय श्री हरिभाऊजी बागडे साहेब, इथे उपस्थित आपल्या गोंदिया भंडारा क्षेत्राचे खासदार सन्माननीय डॉक्टर प्रशांतजी पडोले, माजी खासदार सन्माननीय सुनील भाऊ मेंढे, माजी खासदार सन्माननीय मधुभाऊ कुकडे, माजी आमदार आणि डॉक्टर कापगते साहेबांचे आमदार असतानाचे मित्र माननीय आमदार वसंतजी भुंबे, माननीय रामभाऊ चचेरेजी, दिलीप भाऊ चित्रीकर, माझे मित्र मनीषजी कापगते, किशोरजी चौधरी, पद्मश्री परसरामजी खुने, रेखाताई भाजीपाले, लायकरामजी भेंडारकर, डॉक्टर श्यामजी झिंगरे, शिवरामजी गिरीपुंजे, गजाननजी डोंगरवार, माजी जिल्हा अध्यक्ष प्रकाशजी बाळबुधे आणि उपस्थित आदरणीय मंच आणि इथे मोठ्या संख्येने उपस्थित या भंडारा जिल्ह्यातनं आलेल्या सर्व गणमान्य नागरिक बंधू भगिनी मित्रांनो, आज आपल्या समोर जो आपण हा कार्यक्रम आयोजित बघतोय हा एक असा प्रसंग आहे की जो जसं खासदार साहेबांनी सांगितलं की आठ दशकाचा अनुभव असलेला, आठ दशकाचा कार्यक्रम कार्य असलेलं आणि मागील आपल्या आयुष्यातील ऐंशी ऐंशी वर्षाचा प्रवास हा आपण इथे आज साजरा करतोय. आणि तो नुसतं एका माणसाचा नाही तर तो सेवेचा, समर्पणाचा आणि संस्काराचा इतिहास आपण इथे आज साजरा करतोय. डॉक्टर हेमकृष्ण कापगते हे नाव उच्चारले की डोळ्यासमोर नक्की एक चित्र येतं, एक सज्जन, एक संयमी, एक सुसंस्कृत आणि सतत इतरांच्या सेवेसाठी स्वतःला वाहून देणारे एक नेता, एक कार्यकर्ता. ते वैद्यकीय क्षेत्र असणार, सामाजिक क्षेत्र असणार, पर्यावरणाचा संवर्धनाचं क्षेत्र असणार, शिक्षण असणार, शिक्षणाचा प्रसार असणार, साहित्य असणार किंवा राजकारण असणार, हे सर्व क्षेत्रात सातत्याने काम करणारे अत्यंत तेजस्वी उदाहरण म्हणजे डॉक्टर हेमकृष्ण कापगते. डॉक्टर कापगते साहेब नुसतं डॉक्टर म्हणून काम केलं, पण गरजू रुग्णांची सेवा असणार, मोफत उपचार असणार, असं अनेक कामं ते सातत्याने अनेक वर्षापासून करत आहे. वडगाव येथे एकोणीसशे एकोणनव्वद पासून सुरू असलेलं त्यांच्या माध्यमातून मोफत रोग निदान शिबिर असणार, जे आजही सुरू आहे, डोळ्याचे शस्त्रक्रिया असणार, शस्त्रक्रियेचं शिबिर असणार, रक्तदान असणार, नेत्रदान असणार, देहदान असणार, या सगळ्या गोष्टी त्यांनी वैयक्तिक वैयक्तिक सहभागातून पुढे नेलेल्या आहेत. ते म्हणजे अनेक क्षेत्रात काम करत असताना सगळ्यांना सोबत घेऊन त्यांनी काम केलेलं आहे. ते केवळ वैद्यकीय डॉक्टर नाही तर समाजवैद्य आहेत. त्यांनी वैद्यकीय सेवेत आणि समाजसेवेत यांचा एक संगम म्हणजे डॉक्टर हेमकृष्ण कापगते. ते एक पर्यावरण प्रेमी आहे. आपण व्हिडिओमध्ये बघत होतो की ते झाडांना स्वतःच्या याच्या स्वतः बाल्टींमध्ये पाणी घेऊन झाडांना पाणी झा देत होते आणि नुसतं झाडं लावण्याचं काम नाही, वृक्षारोपणाचं काम नाही, तर जवळपास एक लाख झाडंचं संगोपन त्यांनी स्वतः पाणी देऊन केलेलं आहे. असं आपले हेमकृष्ण कापगतेजी, ज्यांचं नुसतं वृक्षप्रेमी ही भावना नाही, ते शाश्वत आणि कृतिशील आणि आपल्या कृतीतनं हा पर्यावरण संरक्षणचा त्यांनी एक नेहमी उदाहरण आपल्या पुढे दिलेलं आहे. शिक्षण क्षेत्रातही त्यांनी भारीव कामगिरी केलेली आहे. श्याम बहुउद्देशीय शिक्षण संस्था असणार, सेकंडरी एज्युकेशन सोसायटी असणार, सार्वजनिक वाचनालय त्यांनी मागील अनेक वर्षापासून केलेलं आहे. साहित्याच्या क्षेत्रामध्ये त्यांच्या लेखणी शामभाऊ शामराव बापू कापगते स्मरणगंधा असणार, वास्तव असणार, मोह नावाचे कल्पवृक्ष वृक्ष, हाती घे मशाल अशा अनेक कवितांचा संग्रह त्यांनी केलेला आहे. झाडी बोली साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी विदर्भातील बोलीभाषाचा संवर्धन करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून ते कोळी समाज सामूहिक विवाह सोहळ्याचे अध्यक्ष आहे आणि त्यांना बघूनच नंतर अनेक लोकांनी इथे सामूहिक विवाह सोहळ्याचं या दोन्ही जिल्ह्यामध्ये अनेक विषय केले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघात त्यांनी बालपणापासून स्वयंसेवक म्हणून काम केलं. ते जिल्हा कारवायापर्यंत त्यांनी संघात काम केलं. अनेक जबाबदाऱ्या त्यांनी पार केलं. त्यांनी संघटन कौशल्य, कार्यपद्धती आणि राष्ट्रभक्ती आजही आमच्यासारख्या कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायी आहे. आणि निश्चितच मागील अनेक वर्षापासूनचा संघर्ष, कारण ही जी साकोली विधानसभा आहे यामध्ये पहिल्यांदा ते त्यावेळेसपासनं सातत्याने आपल्या इथे या दोन्ही जिल्ह्यामध्ये त्यांनी काम केलं आणि त्यावेळेसपासनं या दोन्ही जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आज जे आपण या दोन्ही जिल्ह्यात जे बघतोय ते त्यांच्या मेहनतीचं फलस्वरूप आहे आणि त्या माध्यमातून अनेक अडथळे असणार, अनेक प्रशासकीय अड-, अडथळे असणार, राजकीय संघर्ष असो किंवा सामाजिक विरोध असो, त्यांनी कधीच आपलं पाऊल मागे केलं नाही. आणि निश्चितच त्यांच्याकरता एक चार ओळी मी ते म्हणू इच्छितो, कारण त्यांनी अनेक अनेक संघर्ष केलेले, अनेक याचे सामना केलेला आहे आणि सगळ्या सामन्याला पुढे जाऊन, सगळ्या संघर्षाला पुढे जाऊन त्यांनी एक आपला एक वेगळी ओळख आज या भंडारा गोंदिया जिल्ह्यात असा एकही व्यक्ती नसणार जो डॉक्टर कापगतेंचं काम त्यांना माहीत नसणार, डॉक्टर कापगतेंना ते ओळखत नसणार. आणि निश्चितच एक त्यांच्यासाठी एक चार ओळी मी म्हणू इच्छितो. राह में खतरे भी है लेकिन ठहरता कौन है, राह में खतरे भी है लेकिन ठहरता कौन है, मौत कल आती है आज आ जाए, मौत कल आती है आज आ जाए, डरता कौन है. तेरे लश्कर के मुकाबले मैं अकेला हूं मगर, तेरे लश्कर के मुकाबले मैं अकेला हूं मगर, फैसला मैदान में होगा मैं मरता कौन है. आणि निश्चितच या ओळीतनं त्यांच्या जीवनात दिस-, दिसत असलेला धैर्य असणार, निश-, निर्धार असणार आणि निष्ठा असणार ते आपल्याला स्पष्टपणे दिसतं. निश्चितच त्यांनी आमदार म्हणून, पंचायत राज समितीचे अध्यक्ष म्हणून, जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष म्हणून आणि अनेक डॉक्टर या पेशाच्या माध्यमातून अनेक गर-, गोरगरिबांची सेवाच्या माध्यमातून नेत्रदान शिबिर असणार किंवा या शिबिरांच्या माध्यमातून लोकांचा थेट संपर्क आणि रुग्णांची सेवा करण्याचं काम त्यांनी सातत्याने अनेक वर्षापासून केलेलं आहे. आणि त्यांचं या कार्यक्रमासाठी आणि त्यांच्या सहस्त्रचंद्र दर्शना सोहळ्यानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो. सगळ्या आयोजकांनी ज्या ज्या भैया असतील, मनीष असणार, दिलीपजी असणार, वर्माजी असणार आणि सगळे जितके आयोजक त्यांनी एक चांगला आयोजन इथे पार पडलं त्याकरता त्यांना शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.